लोकसभेचा महासंग्राम या विशेष कार्यक्रमात आज आपण कर्जत तालुक्यातील जनतेच्या मनामधील कौल जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग पाहूयात काय बोलतोय कर्जतकर.
संग्राम लोकसभेच्या कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी सुहास कुलकर्णी. आज आपण कर्जत तालुक्यामधील काही नागरिकांच्या भावना लक्षात घेण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. त्यांच्या मनात नक्की कोण आहे, का निलेश लंके आहेत की सुजय विखे आहेत? चला तर मग पाहूया आपण. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
संजय बापू मार्कट.
काय वाटतं आता लोकसभाची निवडणूक सुरू आहे, मनात कोण आहे, निलेश लंके का सुजय विखे?
हा आहे बघ. विखे पाटलाबद्दल आदर आहेच ना. काय आता ते जुने आहेत, दवाखान्याच्या माध्यमातून लोकांना त्याचा फायदा होतो किंवा आम्हाला वैयक्तिक फायदा होतो.
कशामुळे वाटते विखे पाटील?
काही माणसं आजारी पडले, पेशंट, त्यांचे कॉलेज शिक्षणाच्या माध्यमातून जरा बरं पडतं आहे. आता म्हणजे गावातले काय आहेत ना, तर जिम दिले काही तालुक्यात रोडची ह्याची.
काय कामं केले आपल्या गावामध्ये किंवा तालुक्यात?
आता वर मोदी साहेबाच्या माध्यमातून त्यांना वैयक्तिक नाही करता येत, पण आता वरच्या केंद्राची कामं ह्या हिशोबाने मोदी साहेबाच्या माध्यमातून त्यांनी कामं केली रोडची ह्याची बऱ्यापैकी आहेत.
लंकेने देखील कोविड सेंटर वगैरे चालू केलं होतं.
आता त्या तालुक्यापुरतं मर्यादित असल्यामुळे त्यांचा आपला इकडे परिचय नाही ना. जर परिचय असता तर तो आणखी पुढच्या आमच्या मनात काय बदल होऊ शकला असता किंवा झाला असता. कारण त्यांचा आमचं रिलेशन नाही, काही संबंध नाही त्या तालुक्यापुरते. ते इकडे तालुक्यात आता आत्ता आलेत. मग आता नवीन जर त्यांचा संबंध आला असता तर काही थोडाफार बदल होऊ शकतो जनतेच्या मनात. पण आता तालुक्यापुरतं कोविड सेंटर असल्यामुळे इकडे काही प्रचार नाही त्यांचा. तसं विखेंचं आता जुनंच आहे.
नमस्कार. काय नाव,
लक्ष्मण साहेब.
काय मनात सध्याला खासदारकी इलेक्शन चालू आहे, लंके एकीकडे आहेत आणि विखे एकीकडे आहेत, काय वाटतं?
लंके लंके.
लंके विखे का नको तुम्हाला?
विखेने काही केलेलंच नाही.
म्हणजे 5 वर्षात कोणते कामं केलं?
काही सुद्धा भेट सुद्धा नाही.
इलेक्शन सुरू आहे आता,
आम्ही विखे साहेब सोडून आम्ही दुसऱ्याला मतदानच देणार नाही.
लंके का नको वाटतात?
ते आम्ही गात नाही, भेट नाही, आले नाही, गेले नाही, काय नाही, कशामुळे, काय कारण आहे?
विखेने काय कामं केलं?
हा, विखे सगळं विकासच त्यांनी चाललेला आहे. सगळे कामं विखे साहेब करतात, त्याच्यामुळे काय अडचणच नाही ना, काय अडचण येत नाही. आणि आम्ही ज्यावेळेस त्यांना फोन करू ना त्यावेळेस तो ती उचलतात.
कुठलं
दादासाहेब धरमचंद मांडगे, मुक्काम वालवड, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
काय वाटतं मनात कोण आहेत खासदार, विखे का लंके?
लंके.
कशामुळे लंके वाटतात?
बरेच सर्वसामान्य येतं, गोरगरिबाचं दुःख जाणते. तर कोविड काळामध्ये त्यांनी खूप गोरगरिबांची सेवा केली, त्याच्यामुळं आम्हाला ते आवडतात.
आणि विखे का नको आहेत?
विखे त्यांच्या 5 पिढ्या घराणेशाही आहे. ते असे रस्त्याने चालले तरी गाडी उभा करीत नाही, कोणाला हातसुद्धा करीत नाही, त्याच्यामुळं आम्हाला विखे नको आहे.
काय सांगा, कोण आहे मनात, लंके का विखे?
विखे विखे.
कशामुळे?
कोरोनाच्या काळात त्यांनी भरपूर लोकांना मदत केली.
लंके का नको वाटतात?
लंकेने असं काही कामच केलं नाही.
विखेंचे कोणते काम वाटतात तालुक्यामध्ये?
विखेंचे काम भरपूर आहेत. आता हे रोडचं काम विखेंच्याच हस्ते.
त्याच्यामुळं विखे.
सोपान गंगावणे.
काय वाटतं तुम्हाला, कोण खासदार होईल?
लंके.
कशामुळे लंके?
लंके साहेब माणूस चांगला आहे आणि आमच्याकडे विखे साहेब होते, पण परत आलेच नाहीत कधी, तर काय एकदा निवडून गेले.
विखे का नको वाटतात मग?
ठीक आहे, आमच्याकडे येतच नाहीत, कामाचा विषयच नाही काय तर काय.
आणि लंकेकडून काय अपेक्षा पुढे आता?
लंके साहेब माणूस चांगला आहे जरा.
काय अपेक्षा राहते आपल्या तालुक्यासाठी म्हणा, तुमच्या गावासाठी?
काय का करेना, पण ते चांगले माणूस आहे त्यांना.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
श्रीकांत जालिंदर गरबे.
काय वाटतं, कर्जत तालुक्यात कोणाची हवा आहे सध्या?
कर्जत तालुक्यात हवा सध्या आमच्या मनात कमळच आहे. बाकीचं काय कमळाचं आता म्हणजे आता जरी आम्ही विविध विविध घाटात गेलो तरी, हॉस्पिटलला गेलो तरी आम्हाला चांगलं म्हणजे तिथं हे सहकार्य असतात.
कशामुळे वाटतं कमळ? म्हणजे केंद्राकडे बघून का विखेंकडे बघून?
फोन केला तरी उचलतात. आणि तसं लंकेंचं म्हणावं तर लंके कधी इकडं आले पण नाहीत, कुणी पाहितले पण नाहीत. आणि लंकेंची सरी दादागिरी तिकडं, आणि इकडं काय आहे त्यांचं?
कोणते कामं झालेत किंवा कोणते कामं व्हावीशी वाटतात आता पुढं?
आता कामं विखेंची भरपूर झालेली आहेत तशी, तर सांगायचं म्हणलं तर भरपूर काम आहेत, पण आमच्या मनामनात सारखे विखेच. त्याचं संरक्षणासाठी इथून मागं 10 वर्ष तुम्ही आम्हाला दाखवा ना, फक्त पाकिस्तानचा कुठं हल्ला झाला आहे, कुठं आतंकवादी आले तर पुण्यात कुठे तिथून मागे येत होते ना, तिथं हल्ला झाला, तिथं हल्ला झाला. जेव्हापासून मोदी सरकार आलं तेव्हापासून कुठं हल्ला झालेला दिसलाच नाही.
महासंग्राम लोकसभेचा 2024, अहमदनगर दक्षिण, कौल जनतेचा.